नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आलेलो आपण विजू घोडके यांच्या घरी आणि एक धामीन त्यांना इथे दिसलेली आहे. कशाला पकडायची धामीन, राहू द्यायची शेतामध्ये.
4-5 जण तर कावाचे माग लागेल.
नाही नाही, तसं नाही. तर आता आपण <laughs> तिला पकडून तिच्या आदिवासामध्ये सोडण्यात यावी.
ते म्हणे फक्त 11 रुपये नारळ द्या म्हणे एक.
हा बिनविषारी साप असतो. पकड, इकडं हात नका ठेवू.
बसणार नाही ते.
कसलं तू टेन्शन घेतो.
अरे बाबा, अरे
अरे वा, दबलेली होती दगडाखाली.
लोटा लोटा द्या. 5 रुपये पडली बाई.
हा.
अटकली रे ती.
झोपली वाटते म्हणून नाही गेली. हा.
ते फांदी त्यामुळे तोडली जाईल.
नाही नाही, ती त्याच्यामध्येच असती बसली ती.
तेवढ्या भरणीत बसल का हो? तू बी भरणी द्यायला लागली.
नाही आहे माझ्याकडे बॅग बहुतेक तिची.
हा, बसती बस. घ्या सरांची बॅग घ्या.
ते पाय बरं सचिनचा माग एकदा.
या दगडाखाली नाही जायला पाहिजे ती.
रेकॉर्डिंग चालू आहे का?
दगड काढ, दगड काढ ना.
काढी देतो उभी काढायला.
सरने हातात धरलं ना, दगड काढ ना.
मोठा घेऊ.
उचला रे, काय नाही होत.
उचल उचल ना.
अरे अरे रुक तू.
ये इकडं, मी येतो. चल. त्याच्या अंगावर जर पडली ना तर तुला दगड घालेन डोक्यात मी.
मग नाही खाऊ.
अरे ते माया घाल पण त्याच्या.
अशी इथून अद्धर उचल ना, जरा शिकबी त्याला तकलीफ नाही झाली पाहिजे. असं ना, थोडं थोडं उचल. बरं बरे, दगड
बाबा
अरे
लाग, दगड मारला का रे तुम्ही?
त्याने
नाही नाही,
नाही नाही,
मारला रे ते भूत.
धक्का बी नव्हता लावेल
तसंच होतं सर.
तू येऊस तर आम्ही त्या जवळ नाही गेलो.
त्याच्यात, तेव्हा हल्ली नाही तिथं.
ते दबेल होते ते मुंडका.
अरे हे झाकण नाही बरोबर बा. तर बाबा सचिन
तिच्या तोंडावर बहुतेक दगडाचा काहीतरी मार लागलेला दिसतोय,
तो दबला त्याच्या खाली जाऊन.
दबला तो.
अमोल खेत्रे यांनी
तर आपण आता याला या पेटीमध्ये त्याच्यामध्ये टाकून देऊया.
वा
किती महिन्याचा हो?
6 महिने
ते आत्ता बाळात पण झालं त्याचं.
नाही द्यायला माहित असतं ना.
अरे मग तुम्ही मग म्हणे असली म्हणे
धामण आहे ना?
त्यातली थैली काढ बरं.
लई धामण रे.
अमोल खेत्रे.
आणि माझं झालेलं आहे. काय अजून मार लागेल तुम्हाला ते?
हे याने काहीतरी गेम केलेला आहे.
अरे नाही रे बाबा, त्याच्या फक्त एवढं झालं असेल.
नाही नाही, आम्ही काहीच नाही केलं.
ते पाणी भरतात का नाही पोरं, त्या दगडावर पाय पडेल होता, तर त्यानंतर लक्ष गेलं.
डसत नाही का ते?
तर आपण याला व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे.
चहा घ्या घेता का? रुक, दोन दोन. अरे, पाईप निघाला. ते भेवणार राहत नाही, एकदा गेला कधी की ताणणार राहत.
ते बरोबर आहे.
चहा घ्या घ्या ना सचिन तर.
त्या
काय नाही.
पहिल्यांदा आला तो.
पोरानं पाहिजे लागले, त्या दगडावर पाहिजे लागते पोरानं, तिथं मुंडकं दबलं.
तर आपण याला पकडलेला आहे. आता याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये याला सोडून देऊया. मी सचिन कापुरे. आणि हा साप निघाला तर राहू दे जा इथं, उंदीर वगैरे खातो. असं दगडाच्या खाली गेली असला पाय नका देऊ त्याच्यावर.
दोन चार पाळूनच घेऊन मग आता पुढच्या झाले.
हो, माझ्याकडे मी शेतातच सोडतो एरी माझ्या. चला, धन्यवाद मित्रांनो.
अरे, पण ते आम्हाला भेव वाटतो ना, लेकरं खेळतात हे.
करा बंद.
काढला का?
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत धामण या जातीच्या सापाला सोडायला. आपले विजय घोडके यांच्या पाण्याच्या वाटपामध्ये हा धामण जातीचा साप निघाला होता. तर आपण आता त्याला पकडून रेस्क्यू केलेला आहे व आता त्याला नैसर्गिक ठिकाणी आपण रिलीज करत आहोत. तर हा सुंदर असा धामण जातीचा साप आपण बघू शकता. तर आता याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडून देऊया. याला धामण साप म्हणतात. हा बिनविषारी आहे. त्याला उंदरांचा कर्दनकाळ असं म्हणतात. शेतकऱ्यांचा खरा मित्र. सर्वात जास्त उंदीर पचवण्याची क्षमता या सापामध्ये असते व याची साईजही खूप मोठी असते. तीन रंगांमध्ये हा सापडतो, थोडा तपकिरी, रेड आणि येलोमध्ये. खालची साईड जी असते ती येलो असते. लोक याला मोठा साप मोठा साप म्हणून मारतात, पण याला न मारता याचं संगोपन करणे गरजेचं आहे. तर असा हा, याला संस्कृतमध्ये दामिनी असंही म्हणतात, कारण हा खूप चपळ साप असतो. त्यामुळे याची स्थिरता नसते, जोरात इकडे तिकडे चळवळ करत असतो. तर आता आपण याला सोडून देऊया. तर मित्रांनो, आपण या सापाला जीवदान दिलेलं आहे. एका दगडाखाली हा अटकलेला होता आणि आता व्यवस्थित तो निसर्गामध्ये गेलेला आहे. तर सापांना मारू नका. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, सर्पमित्र. धन्यवाद.